मंगळाचे गोचर आता त्यांच्या स्वराशी वृश्चिक राशीत होणार आहे. जेव्हा घराचा स्वामी स्वतःच्या घरात जातो तेव्हा तो आपल्या घरासाठी नक्कीच काहीतरी चांगले करतो. बारा राशींसाठी बोलायचं झाल्यास या गोचरामुळे कोणत्या ना कोणत्या राशीसाठी काहीतरी उत्तम घडणार आहे. पण जर आपण सिंह राशीबद्दल बोललो तर सिंह राशीच्या जातकांनो, हा तो काळ आहे ज्यात संपूर्ण ब्रह्मांड आपली शक्ती तुमच्या एखाद्या विशेष उद्देशाला यशस्वी करण्यासाठी तुम्हाला देऊ शकतं. आम्ही हे म्हणत नाही की रातोरात तुमचं आयुष्य बदलेल किंवा तुम्ही करोडपती व्हाल, पण ही गोष्ट खरी आहे की सध्या तुमच्यावर शनीची ढिया सुरू आहे आणि या बिघडलेल्या काळात आपल्याला एका विशेष शक्तीची गरज नक्कीच आहे. कारण तुम्ही ही गोष्ट ओळखली असेल की आपण प्रत्येक प्रकारची मेहनत करून पाहिली, खूप विचार केला, पण तरीही निकाल तसाच आहे. अशा परिस्थितीत जर आपल्याला कोणती विशेष कृपा मिळाली नाही तर आपण पूर्णपणे निराश होऊ. म्हणून प्रिय सिंह राशीच्या जातकांनो, तुम्ही निश्चित रहा आणि ही माहिती पूर्णपणे ऐका. सोबतच पहा, कोणताही ग्रह गोचर इथे पूर्ण फळ तेव्हाच देऊ शकतो जेव्हा तो कुंडलीतही चांगला असतो. त्यामुळे मंगल देव तुम्हाला पूर्णपणे चांगलं फळ देतील की कमी हे तुमच्या कुंडलीवरच अवलंबून आहे. पण सध्या आपल्याला फक्त हे जाणून घ्यायचं आहे की या गोचराचं फळ आपल्याला कोणत्या कोणत्या क्षेत्रांसाठी चांगलं मिळेल. कारण मनात सकारात्मक विचार ठेवणं हे देखील व्यक्तीसाठी खूप आवश्यक आहे. जर व्यक्ती मनाने खचली तर ती चांगलं काही करू शकत नाही. तिने मनातली हिंमत गमावली तर तिचा प्रयत्नही मंदावतो. चला तर मग सिंह राशीच्या जातकांनो, मंगळाच्या या गोचराची खरी सत्यता जाणून घेऊया. सत्तावीस ऑक्टोबर रोजी मंगल देव सध्याच्या तूळ राशीतून बाहेर पडून त्यांच्या स्वतःच्या वृश्चिक राशीत प्रवेश करतील. सिंह राशीसाठी मंगल देव भाग्याचे स्वामी आहेत. भाग्याचा स्वामी भाग्यापासून अष्टम स्थानात म्हणजेच केंद्रात येत आहे. त्रिकोणाचा स्वामी केंद्राशी संपर्क साधत आहे. ही गोष्ट इथे सर्वात जास्त लक्षात घेण्यासारखी आहे, कारण जेव्हा केंद्र आणि त्रिकोण यांचा संबंध बनतो तेव्हा केंद्र त्रिकोण राजयोग तयार होतो. सोबतच मंगल स्वतःच्याच राशीत स्वतःच्याच घरात आहे आणि ते अशा घरात आहे ज्याला आपण सुख भाव म्हणतो. आपल्याला आयुष्यात काय हवं आहे? कोणत्याही व्यक्तीला दुःख नको आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवनात एक गोष्ट हवी असते आणि ती म्हणजे सुखसंपत्ती. आरतीमध्येही आपण हेच म्हणतो ना, सुखसंपत्ती घरा आवे.
तर प्रिय जातकांनो, या सुख भावाला मंगल देव सक्रिय करणार आहेत. मंगल देवांची शक्ती इथे तुम्हाला त्यांची फळं देणार आहे. चला आता हे जाणून घेऊया की सिंह राशीच्या जातकांना कोणत्या कोणत्या ठिकाणी शुभता प्राप्त होऊ शकते. चतुर्थ भाव आणि सुखसंपत्ती. चौथं घर हे सुखसंपत्तीचं आहे. हा भाव मालमत्ता, तुमचं खाजगी वाहन, तुमच्या खाजगी वस्तू आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टींचा उपभोग घेता त्या समस्त गोष्टी याच भावातून पाहिल्या जातात. ज्यांना मालमत्ता खरेदी करायची आहे आणि जे काही प्रमाणात प्रयत्न करत आहेत, पहा, आम्ही भविष्य सांगतो. तुमच्या स्थिती परिस्थितीनुसार तुम्ही थोडा विचार करून हे ठरवावं की तुमच्या स्थितीनुसार तुम्ही काय करू शकता. कारण मालमत्ता म्हणजे फक्त जमीनच नाही. हा पेनसुद्धा आपली मालमत्ता आहे जो आपण पैशाने खरेदी केला आहे. त्यामुळे व्यक्तीने फक्त जमीनच खरेदी करावी असं नाही. कोणी चांगलं वाहन खरेदी करू शकतं, कोणी चांगलं इलेक्ट्रॉनिक गॅझेट खरेदी करू शकतं. या सर्व त्यांच्या मालमत्ताच असतात. इथे चतुर्थ भावात मंगल येत आहे. त्यामुळे माझा म्हणण्याचा अर्थ आहे की कोणत्याही प्रकारची मालमत्ता तुम्हाला तुमच्या स्थिती परिस्थितीनुसार मिळू शकते. खाजगी जीवनात मंगल इथे वेगाने हालचाल प्राप्त करतील, वेगाने तुम्हाला हालचाल करायला लावतील आणि तुम्हाला हे जाणवेल की माझी गाडी घेण्याची क्षमता नव्हती, पण मी गाडी घेतली. माझी घर घेण्याची क्षमता नव्हती, पण मी घर घेतलं. तुमची मालमत्ता वाढवण्यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न खूप प्रमाणात यशस्वी होत आहे आणि आतापासून पाच ते दहा वर्षांपूर्वी तुम्ही ज्या गोष्टीची कल्पनाही करू शकत नव्हता त्या गोष्टी आता तुम्हाला मिळायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत मकान, भवन, भूमी, वाहनशी जोडलेले निर्णय यशस्वी सिद्ध होऊ शकतात. हा काळ खरेदी विक्री करण्याचा किंवा रेनोव्हेशन करण्याचा आहे, ज्यात तुम्ही एखादी मालमत्ता विकून नफा कमवाल, एखादी खरेदी करून ती तुमची मालमत्ता बनवाल किंवा तुमच्या घरात, मालमत्तेत, वाहनात, खाजगी वस्तूंमध्ये बदल कराल. नूतनीकरण तुम्ही त्यांच्या रंगात, रचनेत कोणत्याही प्रकारचा बदल करताना दिसू शकता. पण इथेच तुम्हाला तुमच्या घरातील ज्येष्ठ सदस्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः आईसोबतचे संबंध आणि आईचं आरोग्य यांसाठी हा काळ थोडा चढउताराचा असू शकतो. तुम्हाला भावनिक संतुलन राखण्याचा प्रयत्न स्वतःहून जास्त करावा लागेल.
जे लोक घरून काम करतात त्यांच्या घरी आनंद येईल. त्यांच्या कम्फर्ट झोनला मंगळाची कृपा मजबूत करत आहे. तुम्ही बॉसची कचकच खूप ऐकली आहे. आता तुम्ही स्वतःच्या माध्यमातून काहीतरी असं कराल ज्यामुळे इतरांनाही आराम मिळेल आणि तुम्हालाही. जे लोक घरून काम करतात, ऑनलाईन टीचिंग करतात, फ्रीलान्सिंगचं काम करतात, अशा लोकांसाठी हा काळ चांगला असू शकतो. आणि खास करून तुमच्या मालमत्तेचा कोणताही विषय अडकला असेल, वादाचं प्रकरण चालू असेल किंवा तुम्ही घरात नूतनीकरण करत असाल आणि वारंवार अडचणी येत असतील तर मंगळाची कृपा ती समस्या समाप्त करू शकते. पण तीच गोष्ट आहे की मंगळाची ऊर्जा तोच माणूस चांगल्या प्रकारे घेऊ शकतो ज्याच्यात संयमाची ताकद आहे. तुम्ही संयम ठेवाल तर तुमची कामं निश्चितपणे इथे यशस्वी सिद्ध होऊ शकतात. घरात पाहिलं तर लहान सहान वादविवादही होऊ शकतात, कारण मंगळाच्या ऊर्जेचा वापर प्रत्येकजण योग्य प्रकारे करत नाही. पण शेवटी नियंत्रण तुमचंच असेल, तुमचंच म्हणणं चालेल आणि तुम्हालाच आनंद मिळेल. याचे योग सर्वात जास्त इथे बनत आहेत. मंगळाच्या दृष्टी आणि त्यांचे परिणाम. आता आपण मंगळाच्या दृष्टींबद्दल बोलूया. मंगळाची दृष्टी ज्या घराकडे पाहते तिथे आपला प्रभाव टाकते. एक चतुर्थ दृष्टी, सप्तम भाव, वैवाहिक जीवन आणि भागीदारी. मंगल चतुर्थ दृष्टीने इथे तुमच्या राशीपासून सप्तम भावाला पाहतील. मंगळाचं मुख्य कार्य आहे वेग आणणे. जिथे मंगल पाहतो तिथल्या संबंधित गोष्टी लवकर लवकर व्यक्तीसोबत काहीतरी घडायला सुरुवात होतात. पण मंगळाची ही दृष्टी दाम्पत्य जीवन किंवा दाम्पत्य सुखासाठी इतकी चांगली मानली जाऊ शकत नाही. इथे मंगल वैवाहिक जीवनात तणाव आणण्याचा प्रयत्न करतील. तुमचं आकर्षण कुठेतरी बाहेरच्या व्यक्तीकडे वाढवण्याचा प्रयत्न करतील. मंगळाची ही स्थिती तुम्हाला थोडं भावनात्मक बनवण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी काही काम करत असाल, तुमची खाजगी भावना ठेवून, पण ज्याच्यासाठी ते काम करत आहात तो तुमच्या भावना समजत नाहीये, ज्यामुळे तुम्हाला भावनात्मकदृष्ट्या मूर्ख असल्यासारखं वाटू शकतं. पण हा वेळ समजून घेण्याचा आहे, लढण्याचा नाही. तुम्हाला तुमच्या भावनांवर, तुमच्या फीलिंग्सवर खूप प्रमाणात नियंत्रण ठेवून चालावं लागेल, नाहीतर हे तुम्हाला अडचणीत आणू शकतं. व्यावसायिक भागीदारासोबत मतभेद होण्याचे सर्वात प्रबळ योग आता बनत आहेत. तुम्ही तुमच्या भागीदारासोबत समजुतीने व्यवहार करायला हवा.
कृवेळा आपलीच चूक नसते, भागीदारही खूप काही गोष्टी खराब करतो. पण हा असा वेळ आहे ज्यात आपण शांततेने व्यवहार केला तर हा काळ निघून जाईल. नाहीतर कोणत्याही प्रकारचा वाद केल्यास तो भागीदार कायमचा आपल्यापासून वेगळा होऊ शकतो. मंगळाची दृष्टी तुमच्या सार्वजनिक प्रतिमेवर खूप जास्त परिणाम करत आहे. तुम्ही जे बोलता, जो व्यवहार करता, जे निर्णय घेता, ती गोष्ट जर लोकांमध्ये गेली आणि ती आक्रमक किंवा घमेंडी स्वरूपात दिसली तर लोक तुमच्या व्यक्तिमत्वाला, तुमच्या व्यवहाराला चुकीचं समजू शकतात. लोक तुमच्या रवैयाला कुठेतरी नोंद करतील. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या बॅड रिएक्शनपासून तुम्हाला यावेळी बचाव लागेल. दोन. सातवी दृष्टी, दशम भाव, कर्म आणि करिअर. मंगळाची जी सातवी दृष्टी आहे ती तुमच्या कर्मस्थानाला आणि नोकरीच्या जीवनाला प्रभावित करेल. मंगल तुमच्या करिअरच्या क्षेत्रात वेग आणतील. तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मोठा बदल येण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये अचानक एखादी नवीन जबाबदारी येऊ शकते, जसे की पदोन्नती किंवा बदलीशी संबंधित योग बनू शकतात. कार्यस्थळावर तुम्हाला नेतृत्वाची भूमिका साकारण्याचं सौभाग्य प्राप्त होऊ शकतं. अधिकाऱ्यांवर खूप प्रमाणात प्रभाव पाडण्यात तुमची क्षमता, तुमचा आत्मविश्वास कमाल करू शकतो. पण मंगळाची दृष्टी जिथे असते तिथे संघर्ष कृवेळा होतच असतो. बॉस, वरिष्ठ अधिकारी किंवा शक्तिशाली व्यक्तीसोबत तुमचा संघर्ष होण्याचे सर्वात प्रबळ योग बनले आहेत. त्यामुळे तुम्हाला मुत्सद्देगिरीने वागावं लागेल, स्वतःला सांभाळावं लागेल. जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांनी त्यांच्या निर्णयांवर आत्मविश्वासाने ठाम राहावं आणि घाई करू नये. तुम्ही कोणताही निर्णय घेतला आणि कोणीतरी येऊन तुम्हाला काहीतरी सांगितलं आणि लगेच तुम्ही तो निर्णय बदलला. तुमचा विचार सर्वात वरचा आहे आणि तुम्ही तुमच्या स्थिती परिस्थितीनुसार विचार करता. तुम्हाला माहीत आहे की तुमची स्थिती काय आहे आणि त्यानुसारच तुम्ही निर्णय घ्याल. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठी चुकीचा निर्णय घेत आहात असं नाही. पण कृवेळा दुसऱ्याच्या बोलण्यावर आपण स्वतः घेतलेल्या निर्णयाला चुकीचं समजतो, जी व्यक्तीची सर्वात मोठी मूर्खता सिद्ध होते. ऑफिस पॉलिटिक्स या दरम्यान खूप होईल, पण तुम्ही त्या पॉलिटिक्समध्ये अडकणार नाही. करिअरमध्ये नोकरी मिळेलच असं म्हणू शकत नाही, पण हो, करिअरच्या खूप संधी तुम्हाला प्राप्त होतील याची खूप प्रबळ शक्यता आहे.
जे लोक मुख्यतः स्वतःचा व्यवसाय, वर्क फ्रॉम होम किंवा घरातूनच काहीतरी सुरू करण्याचा विचार करतात त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. पण जे लोक दुसऱ्यांवर आधारित राहून काम करू इच्छितात त्यांना यावेळी मेहनत करावी लागेल. तीन. अष्टम दृष्टी, एकादश भाव, लाभ आणि इच्छापूर्ती. यानंतर मंगलदेव त्यांच्या अष्टम दृष्टीने सर्वात जास्त चांगले करणार आहेत. होय, ही ती दृष्टी आहे जी तुमच्यासाठी खूप कल्याणकारी ठरू शकते. वास्तविकतेत मंगळाची आठवी दृष्टी उपद्रव, लढाई, संघर्षासाठी ओळखली जाते. पण मंगल या अष्टम दृष्टीने तुमच्या लाभ भावाला पाहत आहे, जे आपल्यासाठी खूप शुभ आणि श्रेष्ठ मानलं जाऊ शकतं. अकराव्या घरावर किंवा लाभ स्थानावर पाहिल्यामुळे हा योग इच्छापूर्ती योग बनवतो. हे अकरावे घर आपल्या इच्छांचं आहे, लाभाचं आहे, उत्पन्नाचं आहे, उत्पन्नाच्या अनेक स्रोतांचं आहे. मंगळाची दृष्टी इथे आल्यामुळे हे म्हणू शकतो की तुमच्या उत्पन्नाच्या अनेक स्रोतांच्या योजनांमध्ये वेग बघायला मिळू शकतो. तुमचं लक्ष जास्तीत जास्त कमाई करण्यावर केंद्रित असायला हवं. तुम्ही वेगवेगळ्या मार्गांनी, वेगवेगळ्या क्रियांनी धन कसे एकत्र करू शकता यावर तुमचं लक्ष सर्वात जास्त असायला हवं. जर तुम्हाला कशात गरज पडली, कोणताही संघर्ष झाला, कोणती कठीण परिस्थिती आली तर तुमचे मित्र, तुमचे दोस्त तुम्हाला आधार म्हणून समोर येऊ शकतात. सोशल मीडिया किंवा सार्वजनिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातूनही धन आगमनाचे प्रबळ योग निर्माण होतील. त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल की मी काही पैसा कमवण्यासाठी ज्योतिषीय दृष्टीने काहीतरी करू आणि मंगल मला मदत करू शकतील, तर तुम्हाला हे करायला हवं की तुम्ही सोशल मीडिया, कोणतेही नेटवर्क किंवा तुमच्या सार्वजनिक प्रतिमेचा फायदा घेऊन तुमचं कार्य करावं. म्हणजे थोडक्यात समजा, सर्व लोकांची नजर तुमच्यावर आहे. तुमच्यात काहीतरी अशी गोष्ट आहे जी लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. त्याने लोकांचं खूप भलं होऊ शकतं, खूप लाभ मिळू शकतो. आणि ती गोष्ट तुम्ही तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून कशी फायद्यात आणू शकता हे तुम्हाला पाहायला हवं. जसं की मंगळाची आठवी दृष्टी हे करून घेत आहे की कुठून तरी पैसा येत आहे, कुठून तरी अडकलेल्या पैशाचं काम चालू आहे, कुठून तरी तुमच्या मित्रमंडळीचं सहकार्य तुम्हाला मिळत आहे, कुठून तरी तुमच्या मोठ्या भावाच्या करिअर किंवा आरोग्यात जी अडचण होती त्यात लाभ मिळत आहे. सावधगिरी ही आहे की तुमच्या मित्रासोबत किंवा तुमच्या मोठ्या भावासोबत तुमचा वाद होऊ नये, याकडे तुम्हाला सर्वात जास्त लक्ष द्यायला हवं.
वास्तविक संकेत आणि महत्त्वाच्या सूचना. मंगळाचं हे गोचर वास्तविक रूपात तुम्हाला काय संकेत देत आहे जे तुम्ही अनुभवू शकता. तुमच्या मनात हा विचार येईल किंवा तुम्ही अनुभवाल की आता मला घरात काही बदल करायला हवेत, जसे की दुरुस्ती, काही सजावटीच्या वस्तू, रंग वगैरे करायला हवेत. घराशी जोडलेल्या काही क्रिया वाढणार आहेत, जसे की तुम्ही नवीन प्रॉपर्टी, नवीन फर्निचर खरेदी करण्याचा विचार करू शकता. आईच्या आरोग्याबद्दल किंवा आईसोबतच्या बोलण्याचं जुनं प्रकरण सुलटू शकतं. ऑफिसमध्ये नवीन टीमसोबत काम वाढू शकतं. नवीन जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. तुमच्या कामाबद्दल थोडी काळजी नक्कीच राहील, पण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांचं पालन चांगल्या प्रकारे करताना दिसाल. तुमच्यासोबत मध्येच अशी कोणतीतरी परिस्थिती तुमच्या कर्मक्षेत्रात निर्माण होईल जिथे लोक तुमच्या आत्मसन्मानाची परीक्षा घेताना दिसतील. या सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमच्या आत्मसन्मानाला ठेस पोहोचू द्यायची नाहीये, कारण जो व्यक्ती आपला आत्मसन्मान गमावतो तो लोकांच्या नजरेत आपोआप खाली पडतो. घराची गोष्ट असो वा बाहेरची, दोन्ही ठिकाणी तुम्ही हेच इच्छित असाल की तुमचं वर्चस्व जास्त असावं, तुमच्या गोष्टीला प्राधान्य दिलं जावं आणि तुमच्या कथनानुसार परिस्थिती बदलायला सुरुवात व्हावी. मंगळाची ऊर्जा, आशीर्वाद आणि चेतावणी. मंगळाची ही ऊर्जा तुमच्यासाठी एक आशीर्वाद आहे आणि एक प्रकारची चेतावणीही आहे. हे कसं? पहा, मंगल इथे घराचं मूळ मजबूत करत आहे, पण मुख्य झगडा घरातूनच सुरू होऊ शकतो. याचा अर्थ आहे की तुम्ही ज्या कार्याची सुरुवात करत आहात त्या कार्याच्या सुरुवातीलाच सर्वात मोठी जंग असेल आणि ती जंग जर तुम्ही जिंकली तर मग पुढे ते पूर्णपणे तुमचं आहे. हा जो वेळ आहे तो शिस्त आणि संयम दाखवण्याचा आहे. जर या दोन्ही गोष्टी तुमच्या हातातून गेल्या तर मंगळाचं शुभत्व तुम्ही पूर्णपणे प्राप्त करू शकत नाही. जो संयम ठेवेल तोच या गोचरात सन्मान, इज्जत आणि स्थिरता प्राप्त करेल. विशेष उपाय. आता काही विशेष उपायांबद्दल जाणून घेऊया जे तुम्ही नक्कीच करायला हवेत. एक, तुम्ही मंगळवारी हनुमानजींना सिंदूर आणि चमेलीचं तेल अर्पण करा. दोन, लाल जास्वंदीचं फूल किंवा कोणतंही लाल रंगाचं फूल हनुमानजींच्या चरणांवर प्रत्येक मंगळवारी चढवून या.
तीन, आईच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांच्या बोलण्याचं स्मरण करा. त्यांच्या बोलण्यावर चला आणि एक आईची आपल्या मुलाकडून जी अपेक्षा असते ती काही प्रमाणात पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. चार, सोबतच मंगळाचा मंत्र क्रा क्री क्रौं सह भौमाय नमःचा एकवीस वेळा जप नक्की करा. पाच, आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुमचा राग सेवेत बदलण्याचा प्रयत्न करा. हे कसं होतं? म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीला गरज असेल तर तुम्ही तिच्या गरजेत किंवा तिच्या मजबुरीत आधार बनून उभे राहा. ही गोष्ट तुमच्या घरपरिवारापासून सुरू करा. आजकाल जे पाहिलं जातं की जर भावाला कोणती समस्या होत असेल तर दुसरा भाऊ म्हणतो तो स्वतः बघेल, पण वास्तविकतेत तुम्हाला त्याचा आधार बनायला हवं. मंगल चतुर्थ भावात आहे, घराच्या मुळांवर मुख्य लक्ष द्यायचं आहे. असं कार्य करा ज्यामुळे घर जोडून राहील. घरात जर चार सदस्य असतील तर ते चारही सदस्य एकमेकांसाठी प्रत्येक समस्येत उभे राहतील. एकंदरीत प्रिय जातकांनो, मंगलदेव तुमच्या घरात प्रवेश करून चुकले आहे हे समजून तुम्हाला चालायचं आहे आणि मंगलदेवांकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. मंगलदेवांना प्रार्थना करायची आहे की हे मंगलदेवा, आमच्या घरात, आमच्या परिवारात आणि आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही तुमची सौभाग्यपूर्णता प्रदान करा, सुखैश्वर्य प्रदान करा आणि मंगलदेवा, आमच्या घरातील सर्व प्रकारचे विघ्न दूर करा. तुम्हाला कोणतंही असं कार्य करायचं नाही ज्यामुळे मंगळावर नकारात्मक प्रभाव पडेल. जसं की तुमची ऊर्जा चुकीच्या जागी वाया घालवणे, उगीच चकाट्या करणे, तुमच्या घरातील रहस्य बाहेरच्या लोकांना सांगणे, तुमच्या घडामोडी शेअर करणे, घराची वाईट बोलणी करणे, घरातील सदस्यांची वाईट बोलणी करणे. एक छोटीशी गोष्ट मानून चला, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे तुमच्या घराची वाईट बोलणी केली तर ती व्यक्ती तुमच्या समस्या सोडवेल का? तुमची वाईट बोलणी केल्याने किंवा तुमच्या घराच्या गोष्टी बाहेर सांगितल्याने तुम्हाला तो उपाय मिळेल का? जर उपाय मिळत असेल तर खुशाल सांगा, पण जर एक टक्के सुद्धा उपाय मिळत नसेल तर आपल्या घराच्या गोष्टी बाहेर सांगून काय फायदा? तुमच्या गोष्टी तुमच्या मनात ठेवा, देवापुढे सर्व गोष्टी शेअर करा. जे काही होईल ते सर्व तिथूनच संतुलित करायचं आहे. सर्व काही आपल्या प्रारब्धानुसार होतं. ही गोष्ट मानून तुम्हाला चालायला हवं.
सत्तावीस ऑक्टोबरपासून तुमचा जो नेतृत्वाचा मोड आहे तो ऑन होणार आहे. सिंहाचं काम नेहमी गर्जना करणं नसतं, तर सिंह संधी पाहून आपल्या शिकारवर झडप घालतो. तुम्हालाही मंगळाच्या या गोचरात हेच समजायला हवं की तुम्हाला संधी मिळणार आहे आणि वेळेत स्थिती परिस्थितीनुसार ती संधी तुम्हाला पकडायची आहे. तर प्रिय जातकांनो, हेच होतं आजच्या या कार्यक्रमात. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा. आमच्यासोबत लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.